सर्वांना नमस्कार. आजचा विषय आहे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना म्हणजेच शालेय पोषण आहार आणि शालेय पोषण आहार अंतर्गत कोणकोणते विषय घेतले तर आपल्या एखाद्या अडचणीच्या वेळी प्रसंग एखादा उद्भवला तर त्यावेळेला आपली स सुटका होईल, त्याचवेळी आपल्याला तारून नेतील असे विषय आपल्या शाळा व्यवस्थापन समितीमध्ये इतिवृत्तात आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या प्रत्यक्ष बैठकीमध्ये घेतलेले असायला पाहिजेत. मग असे कोणते विषय आहेत ते आज आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तत्पूर्वी माझ्या SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. शाळा व्यवस्थापन समितीच्या बैठकीत शालेय पोषण आहाराबाबत कोणते विषय असावेत, इतिवृत्तात कोणकोणते विषय असणे आवश्यक आहेत ते आता आपण पाहणार आहोत. विषय क्रमांक एक, शैक्षणिक वर्ष दोन हजार जे काही तुमचं वर्ष असेल त्या वर्षासाठी स्वयंपाकी तथा मदतनीस म्हणून नेमणूक करण्याबाबत हा एक महत्त्वाचा विषय आहे. तो, तो आपल्या एस एम सी वहीमध्ये लिहिलेलाच हवा. हा जो स्क्रीनवर दिसत असलेला ठराव आहे तो ठराव साधारणपणे फेब्रुवारी महिन्याच्या एस एम सी सभेमध्ये असला पाहिजे आणि मार्च महिन्यामध्ये स्वयंपाकी तथा मदतनीसची निवड केलेली हवी. आपला हा ठराव तुम्ही पाहून लिहू शकता. तुम्ही हा ठराव तुमच्या स्थानिक जिल्हा परिषदच्या म्हणण्यानुसार आपण त्या त्या वेळेला घालू शकता. काही ठिकाणी एप्रिल ते मार्च असं वर्ष आहे तर काही ठिकाणी जून ते मे वर्ष घेतलं जातं. त्यामुळे तुमच्या स्थानिक पातळीनुसार तुम्ही या ठिकाणी हा ठराव लिहू शकता. जर तुम्ही जाहिरात देऊन जर ठ स्वयंपाकीची निवड करत असाल तर हा समोर दिसणारा ठराव आपल्याला लिहावा लागेल. आणि जर का तुम्ही जाहिरात न देता किंवा आहे त्याच स्वयंपाकीची निवड पुढे क कंटिन्यू करत असाल तर आपल्याला यानंतर दिसणारा पुढचा ठराव हा ठराव आपल्याला लिहावा लागेल. परंतु स्वयंपाकीची निवड केल्याचा ठराव हा आपल्या एस एम सी सभेला असणं गरजेचं आहे. आता हे झाली नेमणूक. यानंतर आपण पुढे कडधान्य किंवा इतर धान्याबद्दल आपण माहिती ठराव बघणार आहोत. यापुढील ठराव हा प्रत्यक्ष नोंदवही आणि प्रत्यक्ष साठा यामध्ये कुठल्याही प्रकारची तफावत नसल्याबाबतचा हा ठराव आहे. हा ठराव आपण महिना दोन महिन्यानंतर सुद्धा घेतला तरी हरकत नाही. पुढील विषय आहे शालेय पोषण आहाराच्या चवीबाबत. पोषण आहार योजनेअंतर्गत चवीबाबत या ठरावामध्ये आपण प्रत्यक्ष चव घेतली असून त्या चवीबाबतचा अभिप्राय या ठरावामध्ये आपण लिहायचा आहे. यानंतर पुढील विषय आहे साहित्यासाठी लोकसहभाग मिळवणे. यामध्ये आपण काही वेळेला कडधान्य संपतं त्यावेळेला आपण एक किंवा एकापेक्षा जास्त पालकाकडून ग्रामस्थाकडून आपल्याला शैक्षणिक उठावर लोकसहभागातून साहित्य मिळवायचं असतं, त्याबाबतचा ठराव आहे. यानंतर आहे परसबाग निर्मितीसाठी लोकसहभाग मिळवणे.
या ठरावामध्ये आपण पोषण आहाराच्या अंतर्गत परसबाग निर्मितीसाठी श्रमदान किंवा परसबाग निर्मितीसाठी लागणारं साहित्य यासाठी आपण ठराव घालू शकतो. यामध्ये कंपाऊंड वॉल किंवा ग्रीन नेट अशा प्रकारची सुद्धा मागणी आपण यामध्ये करू शकतो. पुढचा विषय आहे स्वयंपाकासाठी लागणारं साहित्य, म्हणजेच आहार बनवण्यासाठी लागणारं जे साहित्य आहे. काही वेळा आपल्याला बऱ्याचशा बा वस्तू, भांडे कमी पडतात, मग त्या वस्तूची मागणी आपण या ठरावाच्या मार्फत आपण करू शकतो. यानंतरचा पुढचा ठराव आहे तांदूळ व कडधान्य निर्लेखनाबाबत. एखादं कडधान्य किंवा तांदूळ आपलं जर खराब झाला असेल तर आपल्याला ते कमी करता आलं पाहिजे. यासाठी शालेय पोषण आहाराचा आपण एक ठराव घालू शकतो की ज्यामध्ये धान्य मागणीपेक्षा जास्त आल्यामुळे किंवा वातावरणामुळे खराब झालं अशा प्रकारचे कारणे देऊन आपण शालेय पोषण आहाराचं कडधान्य किंवा तांदूळ आपण कमी करून आपण आपल्या प्रत्यक्ष साठा आणि नोंदवही यातील तूट भरून काढू शकतो. यासाठी हा ठराव आहे. तुम्ही हे स्क्रीनवर दिसणारे ठराव लिहून आपण चांगल्या प्रकारचे आपले प्रोसिडिंग इतिवृत्त लिहू शकता. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.